आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
गेल्या काही दिवसापासून पत्रकारांवरील हल्ल्यांच्या घटना चिंताजनक प्रमाणात वाढताना दिसत आहेत. पत्रकार समाजातील वास्तव परिस्थिती लोकांसमोर आणतात, पण त्यांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नुकत्याच झालेल्या काही प्रकरणांमध्ये पत्रकारांना धमकावणे, मारहाण करणे, यंत्रसामग्री तोडफोड करणे यासारख्या घटना घडत आहेत. आणि गुन्हेगारी टोळ्यांकडून पत्रकारांवर हल्ले होत असल्याचे समोर आले आहे. हे हल्ले लोकशाहीवर होणारे हल्ले आहेत. पत्रकार सुरक्षा कायदा तातडीने लागू करावा. कायद्याच्या भीतीशिवाय काही माफिया पत्रकारांवर हल्ला करतात. या घटनांची चौकशी करून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. हल्ल्यांच्या वाढत्या घटनांनी लोकशाही व पत्रकारिता यांच्यावर गडद सावली पडली आहे. पत्रकारांवरील हल्ल्यांच्या घटना चिंताजनक पातळीवर वाढत आहेत.
काळजी करू नको, मी येतो, परत येईन मी.
चौकशीदरम्यान असे दिसून येते की या हल्ल्यांमागे अनेक बड्या माफिया गटांचा हात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते.
ते आता चेक करताय तुला. काय डोक्यात आणखीन कुठे खडूवर काय खोलवर मार आहे का बघतील तुला. हां, परत ऐकायला वगैरे येतं आहे ना?
अवैध वाळू उपसा, मद्य माफिया, भूमाफिया तसेच राजकीय स्वार्थी टोळ्यांकडून पत्रकारांवर हल्ले होत आहेत.
ऐकायला येतं तुला? बोलायला येतं तुला थोडं?
हल्ले करणे या माध्यमातून पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय.
बर. दिसायला दिसायला काही त्रास होतो काय?
पत्रकार संघटनांनी या घटनांचा तीव्र निषेध केला असून पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने कठोर कायदे करावेत.
मग चेक नाही, चर्चा नाही जरूर.
माननीय छगन भुजबळ साहेब थेट जखमी पत्रकाराला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलेत, विचारपूस केली व आरोपींना तत्काळ अटक करा असे पोलीस प्रशासनाला सांगितले.
सी सिटीमध्ये म्हणजे पहिले काळजी करू नको तू, बरं होशील, दोन दिवसात बरं होणार.
करत असताना पत्रकारांच्या बरोबर झालेल्या या भांडणातून त्यांनी पत्रकारांना मारहाण केलेली आहे आणि या संदर्भात त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा अटेम्प्ट टू मर्डर हे सेक्शन त्याच्यामध्ये लावण्यात आलेले आहेत. घटनास्थळावरून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आणखी काही लोकांचा समावेश आहे का याच्या खातरजमा केली जात आहे आणि आरोपींच्यावर कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व त्या उपाययोजना केल्या जात आहेत.
एसपींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे. टाइमपास होता कामा नये.